ए अय, ऐकायला येतंय का तुला?
हा
पाणी आणि येतानी
हो आणते. हे घ्या.
तुला एका हातात आवाज येता येत नाही का?
अहो काम करत होते.
तू असं इग्नोर करू नको, एवढी मोठी नाही झाली तू. चल तिकडे.
बरं मी काय म्हणते,
ही काय?
पाणी.
अरे पाणी मग काय हांड्यातून आणलं काय? गार पाणी आणता येत नव्हतं होय.
ते कामाच्या गडबडीत चुकून राहिलं.
पी, तूच पी, माझ्यासमोर पी पी पी. कामाच्या गडबडीत बाकीचं बरं सुस्त. आणि काय म्हणत होतो तू?
ते आज आपण जेवायला बाहेर जाणार आहोत.
ती बरं ध्यानात राहिलं. मी नुसतं एक शब्द बोललो नाही की ती ध्यानात राहील तुझ्या. आणि तुला म्हणलेलं इथं बस, इथं बस इथं. तू काय केलं? फोन केला घरी? केला का घरी फोन तू?
मी केला होता.
मी काय मागितलं होतं? खाली काय मागितलं? वर बघ, काय मागितलं होतं?
गाडी
गाडी. इथं डोकं कुठे कुठे डोकं तुझं? हा,
देतो म्हणले पंधरा वीस दिवसात.
त्यांचे पंधरा वीस दिवस कस काय पंधरा पंधरा दिवसात पुढे ढकलं देत? कस काय ढकलं देत? तुला राहायचं नाही इथं? राहायचं की इथं?
राहायचे.
आता जर या पंधरा दिवसात काम नाही झालं तर तू आणि मी तोपर्यंत जेवायचं नाही, इथं गप गुन्हा खायचं. हाताने इंधन करता
हो.
भरोसा नाही वाटा असं चिडलो तुझ्या विष टाकशील मला खायला. मला का तसं जाणवलं उलसक जरी तू आणि मी हात होट बघू नका माग होट.
वहिनी, डबा झाला का माझा?
हा हा झालंय, फक्त चपात्या राहिल्या तेवढ्या कर.
अगं काय बाई आहे तू, तुला माहिती आहे रोजचा टायमिंग माझा, मी कधी जाते ऑफिसला. अजून चपात्या नाही झाल्या बाई तुझ्या.
ते डोकं दुखत होतं ना म्हणून जरा थोडा उशीर झाला.
बरं ठीक आहे, गाडी पुसली का काल तू माझी?
काल नाही पुसली.
अगं तुला मी काल गाडी पुसायला लावली होती.
बरं मी लगेच पुसते चपात्या करून. मी काय म्हणते, मी तुमची एक साडी घेतली, उद्या मला लग्नाला जायचं होतं.
हा, अरे मला न विचारता कस काय घेतली तू माझी साडी? हा, तुला संस्कार वगैरे आहेत का नाही? घरात राहती आमच्या, नीट राहत थोडं तरी. फालतू बाई.
अहो, माझं खूप डोकं दुखतंय, मला खूप त्रास होतोय, दवाखान्यात चला ना.
मग आवाज फिवाज द्यायचा का हात धरायचा लगेच? असा चार माणसात हात धरलो, हात धरायला लागली. डोकं काय रोग आला रे तुला? का बसले बसले काय घरात काय काम सोडून दुसरं काय आहे का तुला? काही खायचं गिळायचं आणि झोपायचं एवढं सोडून आहे का?
मला खरंच त्रास होतोय.
त्रास होतोय मग गोळ्या खा ना, गोळ्या खाऊन बघ ना, का लगेच सगळं पाहिजे मनाने.
नाही राहिला अहो गोळ्या खाऊन.
तू तू आराम कर ना, इथं काय बसली मग दरवाजात? तिथं घरात झोपावा गपचिप मग.
मला खूप काम आहे, मला एकदा दवाखान्यात घेऊन चला.
अंगाव सोस जरा, अंगाव तिथं एखादा दुसराच रोग निघले कोणी बघायचं पाच पन्नास हजार खर्च आले हो. हा काय नाही झालं तुला, सगळं तर चांगलं आहे. पाणी आण मला. हो हा नीट काना काना चालायचं. हा ठेव तिथं. इथं बाकीच्यांच्याच भानगडी कुठं निघाली? मी जा म्हणलं तुला मग जेसीबी ड्रायव्हर गेलाय पळून, इथं मरणार टेन्शन आहे माझ्या मागं. धर गड्या काढ, डोकं दाब माझं. जीव आहे का?
हो.
जोरात दाब मग. आणि गोळ्या तू खायच्या, खाल्ल्यात का?
हा.
खाल्ल्यात ना मग गप. आता एवढं डोकं झालं ना गप पडायचं. खाल्लंय का?
हा.
हा नाही तर ती शिळे बाकर फिकर असले ती तुकडे पिकडे करून खा. नसल तुला स्वयंपाक करता येत, मी आलोय बाहेरून खाऊन. बस झालं. तू परत फोन केलता का? मोबाईल कुठे तुझा?
बाहेर आहे.
हा केलता का फोन घरी?
नाही, विसरून गेले.
का थोबाडच हानी ना आता विसरून गेली म्हणलो. तू एक काम कर, माझ्यासमोर फोन लाव चल.
माझ्या वडिलांना आधीच टेन्शन यावं.
कसलं टेन्शन आहे रे त्या म्हाताऱ्याकडे बसलंय, काय टेन्शन आहे त्यांना?
त्यांना जर सारखे सारखे पैसे मागितले त्यांनी काय करायचं?
नुसतंच म्हणायचं का जावाया माया मुलासारखा, मग दिलं मग काय होतं?
आजवर त्यांनी खूप दिलंय तुम्हाला.
काय दिलंय मग तू दिलेलं काढते म्हणजे अवकात नाही का आमची? हा काय दिलं रे त्यांनी? आता इथंच उभं राहणार आहे का पुतळ्यावर?
मीच सकाळी चेक केलं, मी प्रेग्नेंट आहे.
काय काय म्हणली तू?
मी प्रेग्नेंट आहे.
तुला गिन्यान फिन्यान हाय का नाही? हाय का आपल्याकडे काही? तुला लक्ष देता येत नाही का? आता ती खाली करायचं जाऊन. मी नाही येणार तुझ्यासोबत, अजिबात नाही ठेवायची ती.
अहो तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे उलट.
कस काय अजून काय आताच काय नाही आपलं? हाय का आपल्याकडे काही? हा हाय का? मा कामच झाले, त्याच्याकडे लक्ष कोण द्यायचं? उद्या दुखलं पिकलं रडायचं नाटक, रडायचं काय नाटक करते तो? तुला गोडीत सांगतोय, माया परस्पर जायचं आणि ती खाली करून यायचं, नाही तर तू मी थोबाडे. हो,
हो.
अजिबात थांबू वाटत नाही तुझ्यापाशी मला.
हॅलो.
हॅलो,
हा बोल ना पोरी.
बरे आहेत का पप्पा तुम्ही?
हा मी बरा आहे. अ, तू कशी आहे?
मी पण एकदम बरी आहे.
बरं बरं बोल, कसा फोन केलता?
काही नाही, ते मी यांच्याबरोबर हॉस्पिटलला आले ना इकडं.
का ग, काय होतंय?
काही नाही अहो, जरा थोडंसं नाही डोकं दुखलं तर हे मला हॉस्पिटललाच घेऊन आले.
पाहुणे लय काळजी करतात बघ तुझी. आणि तुझा आवाज का ग बदलला एवढा?
ते डोकं दुखत होतं ना म्हणून. बरं ऐका ना पप्पा,
का रे बाळा?
ते मी तुम्हाला बोलले होते पैशाचं, ते झालं का तुमचं काम?
करतो मी करतो, एक दहा पंधरा दिवसात होईन बरं का.
तेवढं जरा लवकर करा.
हा हा अगं माझ्या एक ठिकाणाहून पैसे येणार आहे, अ, ते आले की देऊन टाकतो ना मी.
काय बोललं का तुला?
नाही हो, ते कुठे बोलतात, उलट मीच त्यांना द्यायचं म्हणून हट्ट करते.
पाहुणे इतकं जीव लावतात ना तुला, माझी तर काळजीच मिटली बघ सगळी.
हो, खूप जीव लावतात.
आणि इकडे कधी येणार आहे तू? अगं किती दिवस झाले?
बरं मी ठेवते पप्पा, माझा नंबर आलाय.
काय करते ग?
काही नाही, बंडी असते अहो ताई.
नवा फोन कधी घेतला तू?
माझ्या भावाने दिलाय मला.
नवीन?
हो,
आणि मी म्हणायचं मला साडी घ्यायची होती तेव्हा तर नव्हते तुझ्याकडे पैसे.
त्यांनी आणून दिलं मला इथं.
बरं एक काम कर, तुझा फोन मला दे, माझा फोन जुना झालाय ग, मला बाहेर जावं लागतंय. तू काय घर कोंबडे घरीच राहणार आहेस. तो फोन मला दे, मी सिम चेंज करून देते तुला उद्या आणून फोन.
पण त्यांनी आजच आणून दिलाय आणि मी तुम्हाला लगेच कसं देऊ ताई?
लगेच कसं देऊ म्हणजे? तो पण खराब करून देशील का आता? काय देत नाही तेवढं तर दे.
अहो पण तो माझ्या भावाने दिलाय.
मग काय तुमच्या भावाने दिलाय तर द्या मला.
हे बघा, ह्याच्यावर नका तुम्ही हा अधिकार गाजू.
माझा अधिकार आहेच, तू आमच्या घरात राहतीयस, मी नाही तुझ्या घरात राहते.
ताई उलट तुम्ही तुमचं घरदार सोडून इथं राहताय.
काय ग? हा लई लई शानी झालीस का तू? हा आ फालतू बाई कुठली, शानपणा करायचं नाही. तू आमच्या घरात आहेस, विसरू नकोस, कळलं ना? फोन घेऊन चालले तुझा मी.
ऐका ताई, नका नेऊ, अहो तो माझ्या भावाने दिलेला आहे.
तिकडे तुझा भाऊ घाल चुलीत आणि तू पण जा चुलीत. परत अशी बोललीस ना माझ्याशी, गाडीन तुला. दादा, दादा उठ ना.
काय काय झालं?
तुझी बायको बघ मला म्हणते तुमचा अधिकार नाहीये या घरावर, घराच्या बाहेर वा म्हणली मला ती. तिने मला घराच्या बाहेर काढलं माझा हात धरून.
बरं जाऊ दे, तू नको.
कसं सांगतो म्हणतो तू, तिला बोल काहीतरी.
ए, ऐकलं का? आवाज येतोय तुला?
काय म्हणले?
काय म्हणली तुला? काय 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 झालं सांग. हा सांग मला, एका भाषेत सांग. आणि तू तुला तू तुझ्या बापाचं घरी काही? अरे हा तुझ्या बापाच घरी इथं झोपून देते का सुखाने तू?
अहो माझ्या भावाने मला कालच मोबाईल दिलाय आणि ते सुद्धा ते मागत होते म्हणून माझ्या तोंडून ते निघलं.
मग तुला कधी मोबाईल दिला? तुम्हाला विचारलं का मोबाईल घेतानी? विचारलंय का?
आणि मला तोंडवर करून म्हणते जा घराच्या बाहेर, घर नको राहू माझ्या.
ताई मी
अरे तुझ्या बापाच घरी काही? आणि तुला मोबाईल घ्यायला पैसे आले, मी पंधरा दिवसापासून तुला सांगतो एक गोष्ट. केलता फोन तू? काय झालं?
तेच म्हणलं मी पण, मोबाईल घ्यायला पैसे त्यांच्याकडं.
तू थांब, तू थांब, मी बोलतोय ना आता. हा काय?
मी केला होता फोन, पण भाऊ अचानक आला. अहो. मी रक्षाबंधनला गेले नव्हते म्हणून तो घरी आलता मला भेटायला.
हा मग मग तुझ्या बापाच आहे काही? कस काय तिला काय म्हणते? थांब, तुला ना लय झालंय.
आ!
हा
नाही नाही, नको नको नको
नाही काय का का? हा
मार मार मार, लय शानपणा करते.
थांब, तुला अशी नाही, अशी नाही, अशी नाही करायची तू.
नको नको, मी पाय पडते तुमच्या, नको नको.
काय पण
आवड आवड जोरात आवड.
हा तिला तुला सांगतो, तू हिला नाही सोडणार मी आज, कशीच नाही सोडणार.
दादा दादा
हा काय
काय झालं बघ रे.
ए होय.
दादा दादा हात बघ तिचा, नस चेक कर,
होय हो.
नस चेक कर, नस बघ बघ हात बघ तिचा, येतोय का श्वास येतोय का?
नाही आता मी चुकून नाही केलं, तुझ्याकडे बघत होतो फक्त रागाच्या बघत.
दादा आपण काहीतरी आता हिला आहे ना फाशी टाईप देऊन टाकू, कोणाला कळलं नाही पाहिजे.
फाशी नाही, फाशी नाही, इथं गोळ्याचं एखादं ते काहीतरी ठेव.
हा चल, सुसाईड केली दाखवू चल.
माझा बेल्टच राहून दे असा.
नको बेल्ट काढ ना तुझा डाव तुझ्यावर.
तिने घेतली, मी बेल्ट घालूनच नाही गेलो, आपण बाहेरून येऊ.
हा बरं चल चल लवकर चल.
अरे बघ इथं घरी.
मला काय माहिती नाही काय पप्पा, काय चेष्टा करताय राव.
आता त्यामुळे म्हणलं येत जात जा अधूनमधून ताईकडे.
कुठे आहे तायडी माझी?
हे घे पिशवी.
अं, ताई
तायडे
कुठे गेली? इकडे आहे का
घरी असेल दरवाजा.
ताई?
तायडे, तायडे, तायडे,
ए ए ताई, पप्पा, ताई
तायडे, अगं काय झालं?
कालच फोनवर बोलले की पप्पा माझ्याशी.
तायडे उठे, उठकी. अरे
काय केलं रे ताई?
तायडे, माझ सोन्यासारखं लेकरू. अगं काय झालं तायडे? अगं बापाला एकदा तरी सांगायचं ना तू.
दाजी, दाजी कुठे?
अगं लहानपणापासून तुला वाढवली, ज्या मांडीवर खेळवली त्या मांडीवर आज. अगं काय अडलं होतं तुझं? बापाला एकदा सांगून तरी बघायचं तू. अगं पैसे भरली तर पैसे घेऊन आलतो तुझ्यासाठी. आता या दुबळ्या बापाला नाही जमलं लवकर, पण उशिरा का व्हायला तुझ्यासाठी जीवाचं राल करून पैसे आणले होते. अरे माझी लेक गेली, काय करू त्या पैशाचं आता?
जावई बापू, अहो काय झालं? अहो
वहिनी,
काय केलंय? हा
वहिनी उठ ना वहिनी, काय झालं?
दाजी आत्महत्या केली.
तुम्हाला सोडून कस काय गेली? तिला काल दवाखान्यातून नेऊन आणली मी.
दादा दादा राखी पौर्णिमेला ये, राखी पौर्णिमेला सारखं म्हणत होते. अगं कोण राखी बांधणार आता मला? कोण राखी बांधणार? काय केलं काय?
आदित्य,
सर सर बघा ना काय केलंय माझ्या ताईने.
काय झालं?
बेल्टने तिने स्वतःचा.
तुम्ही या इकडं जरा. आदित्य, बाबांना इकडे घे.
सर कालच ताईला नवीन मोबाईल गिफ्ट केला होता. सकाळपासून फोन करतोय, एकही फोन उचलला नाही त्याने, म्हणून आम्ही थेट इथं आलोत. आणि आलो तिथं
मोबाईल कुठे आहे यांचा?
मोबाईल इथंच कुठेतरी असून
हे बघा, हा फोन आहे ताईचा.
ही आत्महत्या नाही आहे, हा खून आहे.
माझ्याकडे काय वागतंय? मी नाही काय केलं.
इथंच सांगताय का पोलीस स्टेशनला सांगताय?
काय मी नाही काय केलं?
का का माझ्या पोरीला मारलं?
अहो मी कशाला मारू तुमच्या पोरीला?
अरे एवढं घरदार सोडून तुझ्यासाठी इथं आली होती, तुझ्याच भरोश्यावर इथं राहत होती ना.
अहो मी नाही काय केलं. मी कशाला येईस सर?
काय कमी पडलं तुला? हा, काय कमी पडत होत तुला आहे ना?
दादा, तुम्ही कायदा हातात घेऊ नका. ऐका, चला तुम्ही माझ्यासोबत.
सर ह्या नराधमाला अशी शिक्षा द्या ना की पुढच्या शंभर वर्षात कुणी असं कृत्य नाही केलं पाहिजे.